Ratnagiri जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रात सध्या एकच चर्चा, सहकार पॅनलचा प्रचंड विजय. पण या विजयामागे काही सॉफ्ट राजकारण आणि पडद्यामागची मनधरणी यांचा जोरदार तडका आहे. राजकीय रंग चढलेल्या या सहकारी निवडणुकीत निवडणूक प्रक्रियेपेक्षा जास्त लक्ष लागलं होतं ते सत्ताकारणावर आणि युती वजाबाकीच्या हालचालींवर. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आधी जोरात उमेदवार उभे केले, पण निवडणुकीच्या शेवटच्या क्षणी माजी खासदार विनायक राऊत आणि आमदार किरण सामंत यांच्यात गुप्त बैठकीनंतर जादू झाली. राऊत साहेब मैदानातून माघार घेतात आणि सहकार पॅनलचे चौदा उमेदवार बिनविरोध निवडून येतात. बघता बघता रंगतदार निवडणूक सुलह गाठीत परिवर्तन होते. मात्र काही उमेदवार शेवटपर्यंत मैदानात टिकून राहिले आणि पाच जुलैला तीन जागांसाठी मतदान पार पडलं. मतमोजणीत नितीन कांबळे आणि सीताराम लांबोरे यांनी धडाकेबाज विजय मिळवत सहकार पॅनलचा झेंडा उंचवला. या ऐतिहासिक विजयानंतर पालकमंत्री उदय सामंत, बँकेचे उपाध्यक्ष बाबाजी जाधव, आमदार शेखर निकम आणि जयवंत जालगावकर यांनी विजेत्यांचे अभिनंदन करत सहकार पॅनलच्या भक्कम एकतेची कबुली दिली. या साऱ्या घडामोडींनी हे सिद्ध केलंय की राजकारणात काहीही होऊ शकतं. कुठे जय गुजरातच्या घोषणांनी आरोपांचे वारे, तर कुठे Ratnagiri त गुप्त भेटींनी माघारचा जलवा. सहकार पॅनलचा हा विजय केवळ मतांवर नाही, तर राजकीय डावपेच, बैठका आणि वक्तशीर माघार यांचं उत्कृष्ट उदाहरण आहे. Ratnagiri त सध्या जय सहकार हीच घोषणा ऐकू येते. Bureau report, Maharashtra news twenty four.